संगम गावचे तलाठी शोधून देणाऱ्यास युवासेनेच्या वतीने 5000 रुपये बक्षीस. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. संगम गावचे तलाठी हे गेले 10 ते 15 दिवस झाले ऑफिसला येत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांची कामे रखडलेली आहेत. तहसीलचे नायब तहसीलदार जावीर साहेब आणि कदम साहेब यांना गेली 4 ते 5 दिवस झाले आम्ही कॉल करून संपर्क करत आहोत, तरी देखील तलाठी हे गावात येत नाहीत. ते येत नसतील तर संगम गावचा चार्ज दुसऱ्या कोणत्या तरी तलाट्यांना देण्यात यावा, परंतु आज तागायत तो चार्जही कोणाकडे नाही, याची चौकशी करण्यात यावी. याविषयी युवासेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे यांच्या वतीने माळशिरसचे तहसीलदार सुरेश सेजूल साहेबांना निवेदन देण्यात आले आहे.
हो, ऐका ऐका, इकडे लक्ष देऊ नका. माळशिरस तालुक्यातील संगम गावातील तलाठी हे गेले 10 ते 15 दिवस झालं संगम गावात आलेले नाहीत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची भरपूर कामे पेंडिंग पडलेली आहेत. आम्ही युवा सेनेच्या वतीने माळशिरस तहसीलला वारंवार संपर्क केला आणि त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की तलाठी संगमला येत नाहीत, तरी आम्हाला तलाट्यांना तात्काळ येण्यास विनंती करण्यात यावी किंवा त्यांचा जो कारभार आहे तो दुसऱ्याकडे कोणाकडे तरी चार्ज देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली होती. परंतु आज तागायत तहसीलने कोणाकडे चार्ज दिलेला नाही.
संगम गावचे तलाठी शोधून देणाऱ्यास युवासेनेच्या वतीने 5000 रुपये देण्यात येतील अशी आंदोलनाच्या मार्फत दौंडी देण्यात आली. यावेळी माळशिरस शिवसेना शहर प्रमुख अशोक देशमुख, युवासेना विधानसभा तालुका प्रमुख मयूर सरगर, सचिन भोसले, धनाजी मस्के, दत्ता सुद्रेक, सचिन ताटे, विकास भोई, शुभम भोई, अमित भोई, आदित्य भोई, आदित्य इंगळे, वैभव मिसाळ, संतोष वजे, शिवाजी देवकर, शिवाजी पिंगळे, शंकर जानकर, विजय परदेशी इत्यादी उपस्थित होते.
ही मी युवा सेनेच्या वतीने विनंती करीत आहे.
महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारकुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.